प्रस्थापित विरुद्ध सर्वसामान्य अशी 13 तारखेला पार पडलेल्या नगरची निवडणूक. भाजपचे Sujay Vikhe Patil विरुद्ध शरद पवार गटाकडून Nilesh Lanke यांच्यात घासून झालेल्या लढतीचा निकाल आता ईव्हीएममध्ये बंद झालाय. नगरमध्ये मतदान संपल्यानंतर 53.27% इतक्या मतदानाच्या टक्केवारीची नोंद झाली. पैसे वाटपापासून ते चक्क मतदान केंद्रात झालेले अनेक गैरप्रकार यामुळं नगरचं मतदानाच्या दिवशीचं राजकारण गरमागरमीच राहिलं. पण मतदान कुणाच्या बाजूने झालं, निकाल कुणाच्या बाजूने लागेल याचा जेव्हा मतदारांकडून कल जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा अहमदनगरमध्ये तुतारी जोरात वाजणार असं सगळेच खाजगीच बोलू लागलेत. एकूणच काय, प्रचाराच्या काळात काय काय घडलं, नगरमध्ये लंके विरुद्ध विखे यांच्या शाब्दिक चकमकी कशा झाल्या आणि प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी घडलेल्या अनेक घटनांनी वारं नेमकं कुणाच्या बाजूने फिरलं तेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. अहमदनगरमध्ये मतदानाच्या दिवशीच्या मध्यरात्रीच राडा झाला. विखे पाटील समर्थकांकडून पैसे वाटप करण्यात येत असल्याचा अनेक व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्या. याची चर्चा मतदानाच्या दिवशी दिवसभर राहिली. पाथर्डी तालुक्यातील घुमटवाड येथे भाजप उमेदवारांनी आपल्या तालुक्यात अधिकाऱ्यांना हाताशी धरून मतदान केंद्रावर आपल्याच उमेदवाराला मतदान कसं होईल यासाठी निवडणूक आयोगाच्या नियमांना हरताळ फासलं. दिवसाच्या शेवटी 53.27% इतक्या मतदानाने नगरची निवडणूक पार पडली. लंके विरुद्ध विखे यांचं राजकीय भविष्य ईव्हीएममध्ये बंद झालं असून 4 तारखेला याचा निकाल लागेल. पण प्रस्थापित विरुद्ध सर्वसामान्य अशी लढत झाल्यानं नगरमध्ये मतदानाच्यासाठी बरीच चुरस पाहायला मिळाली. पण लोकांचा कल, स्थानिक पत्रकार आणि मतदानाच्या दिवशी असणारं वातावरण हे सगळं पाहता Nilesh लंकेंची तुतारी नगरमध्ये वाजताना दिसते. लंके विरुद्ध विखे अशी लढत फिक्स झाल्यानंतर दोघांच्यात बऱ्याच शाब्दिक चकमकी झाल्या. लंकेंनी इंग्रजीत बोलून दाखवावं असं जाहीर सभेत केलेलं स्टेटमेंट विखेंवरच बुमरँग होताना दिसलं. तर मतदानाच्या 2 दिवस आधीच अजितदादांनी नगरच्या जाहीर सभेतून निलेश लंकेंवर केलेली पर्सनल टीका ही सुजय विखे पाटलांना मतदानाच्या दिवशी बॅकफूटला घेऊन गेली. त्यामुळे तिकीट वाटपाच्या वेळेस एकतर्फी वाटणारी निवडणूक मतदानाच्या दिवसापर्यंत तुतारीकडे शिफ्ट झाली असा एकूण अंदाज आहे. खरं तर नगरमधील विखे पाटील हे फार मोठे प्रस्थ. विठ्ठलराव विखे पाटलांपासून ते राधाकृष्ण विखे पाटील आणि हाच पुढे सहकाराचा आणि राजकारणाचा वारसा Sujay Vikhe Patil पुढे चालवत आहेत. मूळ काँग्रेसी विचारांच्या असणाऱ्या विखेंनी 2019च्या आधी कमळ हातात घेतलं आणि भाजपच्या मदतीनं मुलाला खासदार केलं. राष्ट्रवादीच्या संग्राम जगताप यांना त्यांनी मोठ्या लीडनं आसमान दाखवलं होतं. पण आता नगरच्या राजकारणाचं आणि राष्ट्रवादी पक्षाचंही डायनामिक्स बदललेले आहेत. विखे पाटील यंदाही आरामात खासदार होतील असं चित्र असताना निलेश लंकेंमुळे या सगळ्या शक्यतांना खीळ बसली. मागच्या 10 दिवसातील राजकारणात लंके इथं मोठी लीड घेतील सुजय विखेंच्या विरोधात राजकारण जाण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. यातली पहिली गोष्ट म्हणजे पक्षांतर्गत विरोधक. विखे पाटील पितापुत्रांनी भाजपात प्रवेश केल्यापासूनच जिल्ह्यात भाजपमधील अस्वस्थता वाढली. विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचं तिकीट कापून नव्या नवख्या सुजय विखे पाटलांना उमेदवारी दिल्यानं भाजपचे पदाधिकारी नाराज झाले होते. मात्र पक्षादेश पाळून त्यांनी विखेंना निवडून आणलं. यानंतर मात्र विखे पाटलांचा एक कलमी कार्यक्रम सुरू झाला असा आरोप भाजपच्या नेत्यांकडूनच होऊ लागला. 2019च्या विधानसभेला भाजपकडून उभे असणारे Ram Shinde, स्नेहलता कोल्हे, शिवाजी कर्डिले, मधुकरराव पिचड आणि बाळासाहेब मुरकुटे या दिग्गज आणि प्रस्थापितांना पराभवाचा धक्का बसला. पण या सगळ्याला विखे पाटीलच कारणीभूत असल्याचा आरोप या माजी आमदारांनी केला. Ram Shinde आणि विवेक कोल्हे यांनी तर विखे पाटील जिल्ह्यात भाजप संपवण्याचं काम करतायत अशा तक्रारी दिल्लीकडे केल्या होत्या. थोडक्यात काय, जिल्ह्यातील सर्वच भाजप नेते सध्या विखे पाटलांच्या विरोधात आहेत. दाखवण्यासाठी जरी ते विखे पाटलांच्या सोबत असले तरी आतल्या गोटातून मदतीचा हात ते Nilesh लंकेंना दिल्याची शक्यता जास्त आहे. आपली स्वतःची यंत्रणा मजबूत असली तरी वाड्या वस्त्यावर पोहोचलेली या स्थानिक नेत्यांच्या यंत्रणांनी कमळासाठी कमी आणि तुतारीसाठी जास्त काम केलं असावं. विखेंच्या विरोधात जाणारी दुसरी गोष्ट म्हणजे प्रस्थापित विरुद्ध सामान्य हे नेरेटिव्ह. नगरची निवडणूक प्रस्थापित विरुद्ध सामान्य असे असं नेरेटिव्ह सेट करण्यात Nilesh लंकेंना यश आलंय. पारनेरमध्ये आमदारकीची पहिलीच टर्म असताना कोरोनाच्या काळात त्यांनी केलेल्या कामांमुळे लंके हे नाव राज्यात सर्वत्र पसरलं. नगरच्या ग्रामीण भागात तर Nilesh Lanke या नावाची वेगळीच क्रेज आहे. लोकांच्यात मिसळून साधेपणानं काम करण्याची त्यांची स्टाईल ही मतदारांना कनेक्ट करत असते. नगरचं राजकारण हे नेहमीच प्रस्थापित घराण्याचं राहिलं. याच घराण्यातून नगरला खासदार मिळाले, पण पहिल्यांदाच नगरच्या निवडणुकीला सामान्य घरातून आलेलं नेतृत्व मिळालंय असा सुरू असणारा शरद पवार गटाचा प्रचार लंकेंना प्लसमध्ये घेऊन जाणारा ठरला. तिसरी गोष्ट येते ती म्हणजे पवार प्लस थोरात समीकरण. विखे पाटलांचे पारंपरिक विरोधक म्हणून थोरात आणि पवार यांच्याकडे पाहिलं जातं. शरद पवार यांनी विखेंना केलेला विरोध हा तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं आता शरद पवारांच्या बाजूनं सहानुभूतीची लाट असताना आणि विरोधात विखे पाटील असताना शरद पवार यांनी या निवडणुकीत आपली सारी ताकद लावली. प्राजक्त तनपुरे, रोहित पवार यांनी नगरच्या काही भागांवर मिळवलेल्या कमांडचाही लंकेंना फायदा होताना दिसतोय. त्यात महाविकास आघाडीचे नेते नगरमध्ये एकतिलाने प्रचार करत असल्यानं तुतारी या घडीला तरी प्रत्येक घरात पोहोचली होती. मात्र नगरच्या प्रचारात विकासाच्या मुद्द्यांपेक्षा गुंडाराज जास्त चालल्याची चर्चा झाली. या सगळ्या प्रकाराला लंके आणि विखे जबाबदार असल्याचं एकमेकांकडे बोट दाखवत असले तरी स्टँडिंग खासदार असल्यानं याचा मेजर फटका विखेंना झाला. थोडक्यात नगरमध्ये कागदावरची आणि ग्राउंडवरची दोन्ही समीकरणं ही तुतारीसाठी पूरक होती. बॉटम लाईन काय तर लंकेंनी सामान्य विरुद्ध प्रस्थापित असं सेट केलेलं नरेटिव्ह, भाजपच्या स्थानिक नेत्यांचीच विखे पाटलांच्या विरोधात पुकारलेला एल्गार, पवार थोरात जोडगोळी आणि तुतारच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट हे सगळं Nilesh लंकेंना दिल्लीपर्यंत घेऊन जाण्यासाठी पुरेसं दिसतंय. त्यामुळे लंके म्हणतायत तसं माझा गुलाल फिक्स आहे हा प्रत्येक शब्द न शब्द नगरच्या राजकारणात खरा ठरतो का, याचं उत्तर 4 जूनला समजणार आहे. नगरमध्ये विखेंना धक्का बसून यंदा तुतारी वाजणार का? तुमचं याहून काही वेगळं मत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.